श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सहा जून दोन हजार चोवीसला गुरुवारी दर्श भाऊका वैशाख अमावस्या आलेली आहे. याच दिवशी शनी जयंती देखील आहे. दरवर्षी वैशाख अमावस्येला या तिथीला शनी जयंती साजरी केली जाते, शनी महाराजांचा जन्मदिवस. तर अमावस्या सुरू होईल पाच जून बुधवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि अमावस्या तिथी संपणार आहे ती सहा जूनला गुरुवारी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी. आपल्याला सहा तारखेलाच शनी जयंती साजरी करायची आहे आणि आता जे काही मी उपाय सांगत आहे ते सुद्धा आपल्याला सहा तारखेलाच करायचे आहे. आणि अमावस्या तिथी आपल्याला पाच जून संध्याकाळी सात वाजून रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांपासूनच पाळायची आहे. जे काही नियम पाळायचे आपल्याला सहा जूनपर्यंत संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत पाळायचे आहे. तर या दिवशी नदीवर स्नान करणे, दान करणे अतिशय पुण्यकारक ठरते. या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे दान करायचे. आता तुम्ही चप्पल दान करा किंवा एखादं ब्लँकेट वगैरे काळ्या रंगाचं घेऊन दान केलं. आता पावसाळा आहे, छत्री दान केली तरीही चालेल, पण ह आपल्या खिशाला परवडेल एवढं तरी दान अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला बाकी काही नाही जमलं, मूठभर तीळ तरी, काळी तीळ तरी अवश्य दान करायची आहे. किंवा एखाद्या गरीबाला पाव किलो, अर्धा किलो काळी उडदाची डाळ किंवा काळे उडीद दान अवश्य करा. महिलांनो, घरातली इडापिडा दूर होईल, दुःख दारिद्र्य साता जन्मांची गरिबी दूर होण्यासाठी उद्या परवा म्हणजे गुरुवारी सहा तारखेला थोडे तरी उडदाचं दान अवश्य करा. एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला उडदाची डाळ किंवा मी म्हणेल उडीदच डाळ दान करा. काळे उडीद, अख्खे उडदाचे दाणे पाव किलो घ्या, अर्धा किलो घ्या किंवा मूठभर दान केले तरीही चालेल. आता ते पण नाही जमलं तर मूठभर काळी तीळ तरी अवश्य दान करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही खूप अडचणीत आहात, कुठूनच काही केल्या मार्ग मिळत नाही, मग काय करायचं? शनी जयंतीला, वैशाख अमावस्येला तुम्ही जी वापरती चप्पल आहे खूप घसले गेली आहे, तुम्ही दिवसेंदिवस तीच वापरत आहात, शिवून शिवून वापरत आहात, तर काय करायचं? शनी जयंतीला, वैशाख अमावस्येला नवीन चप्पल खरेदी करा आणि जुनी चप्पल टाकून द्यायची आहे कचऱ्यात. इडा पिडा गेली असं समजून ती चप्पल टाकून द्यायची आहे. बघा जीवनात काय फरक पडतो, तुम्हीच मला बोलाल. शनी महाराज हे न्यायप्रिय, शिस्तप्रिय देवता आहे. आपले कर्म जर चांगले आणि स्वच्छ असेल तर शनी महाराज भरभरून कृपा करतात आणि शनिदेव हे सूर्यपुत्र आहे. म्हणून शनी जयंतीला, वैशाख अमावस्येला काय करायचं? सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात आठवणीने खडं मीठ टाकायचं आहे. अगदी मूठभर नाही, फक्त चमचाभर जरी खडं मीठ टाकलं तरीही चालेल. जी काही नकारात्मकता असेल तुमच्या शरीरात असू दे, तुमच्या आजूबाजू असू दे, तुमच्या घरात असू दे, ती सर्व नकारात्मकता दूर होईल. म्हणून आठवणीने सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात खडं मीठ टाकूनच आंघोळ करायची आहे. आणि नंतर सूर्यनारायणाला, सूर्यदेवाला, शनिदेव सूर्यपुत्र आहे, सर्वांनाच माहीत आहे, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तुम्ही पाण्यात काही नाही टाकलं, फक्त स्वच्छ पाणी घ्यायचं आहे तांब्याभर आणि सूर्यदेवाला नमस्कार करून अर्घ द्यायचा आहे. बघा, दिवसाची सुरुवात शनी जयंतीला अशा प्रकारे जर केली तर वर्षभर शनिदेवांची, सूर्यनारायणाची तुमच्यावर भरभरून कृपा होईल आणि भाग्य तेजस्वी होईल, नशीब साथ देऊ लागेल, प्रत्येक कामात यश मिळेल, सर्व अडचणीसुद्धा दूर होईल. म्हणून हा उपाय अवश्य करायचा आहे. तर त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शनी मंदिरात जायचं आहे. आता शनी मंदिर जवळ नसेल तर मारुतीच्या मंदिरात गेला, हनुमानाच्या मंदिरात गेला तरीही चालेल. पण बघा, शोधा, शनी मंदिर प्रत्येक गावात असतं. जाताना बरोबर रुईची माळ, रुईची माळ तुम्हाला तिथं मंदिराजवळ मिळून जाईल. थोडंसं तेल, मोहरीचं तेल असेल तर ते घेऊन जा आणि अगदीच नसेल तुम्ही जे गोड तेल वापरत असाल ते घेऊन गेला तरीही चालेल. उडदाचे दाणे, काळे तीळ बरोबर घेऊन जायचे आहे. एखादा दिवा ब प्रज्वलित करायचा असेल तुम्हाला तिथं तर तो सुद्धा प्रज्वलित करायला महिला महिलांना नाही जाता येत, पुरुषांनी घेऊन गेलात तरीही चालेल. काही ठिकाणी परंपरेनुसार महिला शनी मंदिरात जात नाही, आमच्याकडं पण जात नाही. तुमच्या इथं जात असेल तर आपल्या परंपरेनुसार तुम्ही जाऊ शकतात. तर मग पुरुष मंडळी मंडळींनी तरी या दिवशी मंदिरात जायचं आहे. ज्यांना साडेसाती आहे, अडचणी आहे, दुःख आहे, पीडा आहे, आजारपण आहे, त्यांनी शनी जयंतीला एका वाटीत किंवा एखाद्या मातीच्या पंतीत थोडं तेल घ्यायचं, मोहरीचं घ्या किंवा इतर तेल घेतलं तुम्ही तरीही चालेल आणि टक लावून किमान दोन मिनटं तरी त्या तेलात तुमचा चेहरा बघायचा आहे आणि ते तेल शनी मंदिरात जाऊन मंदिरातील समईच्या दिव्यातच म्हणजे दिव्यातच नेऊन टाकायचं आहे. या दिवशी आपल्याला मारुती रायाचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. शनी मंदिराजवळ तुमच्या घराजवळ मारुती रायाचं मंदिर असेल तर तिथं जाऊन आपल्याला मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे. महिलांनो, तुमच्या घरात खूप अडचणी असेल, मुलांच्या प्रगतीत अडथळे येत असतील, दुःख असेल, पीडा असेल, आजारपण असेल, आर्थिक अडचणी येत असतील तर महिलांनी काय करायचं आहे, वैशाख अमावस्येला अकरा कणकेचे दिवे तयार करायचे आहे. त्यात मोहरीचे तेल टाकून अकरा कणकेचे दिवे मारुती रायासमोर लावायचे आहे. दिवे लावताना, प्रज्वलित करताना जय श्रीराम बोलून दिवे प्रज्वलित करा आणि तुमची जी इच्छा असेल, अडचणी असेल ते मारुती रायासमोर बोलून मग दिवे लावा आणि घरी यायचं आहे. बघा तुमच्या आयुष्यात काय काय चमत चमत्कार होतात. त्याच दिवस त्याचबरोबर आपल्याला घरात किंवा मंदिरात हनुमान चालिसा पठण करायचं आहे. त्याचबरोबर ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राची किमान एक माळ तरी जप आपल्याला शनी मंदिरात बसून करायची आहे, एक माळ करायची आहे. आता तिथे गर्दी असेल तर तुम्ही घरी येऊन जरी केली तरीही चालेल. आपण शनी मंदिरात गेल्यावर त्यांच्या चरणांचेच दर्शन घ्यायचे आहे, डोळ्यात डोळे घालून दर्शन घेऊ नका. तर आपलं कर्म चांगलं ठेवा, साडेसातीचा त्रास कधीच तुम्हाला होणार नाही. जी काही पनवती असेल शनिदेव आपल्यापर्यंत पोहोचवू देणार नाही, त्याची झळसुद्धा, कुठल्या त्रासाची झळसुद्धा आपल्यापर्यंत येऊ देणार नाही. म्हणजे फक्त आपलं कर्म स्वच्छ आणि चांगलं ठेवा. कुणाला आपण त्रास दिला नाही तर आपल्या आयुष्यात कधीच कुणी त्रास देत नाही. फक्त त्या ईश्वरावर विश्वास ठेवायचा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे वैशाख अमावस्या शनी जयंतीला कुणी कितीही आग्रह केला तुम्हाला, तुम्हाला कुणी खोबऱ्याचा तुकडा दिला, नारळ फोडलेला आहे प्रसाद म्हणून घ्या, किंवा सफेद फुटाणे येतात, किंवा मिठाई, कुणी पेढे, बर्फी, कुणी काहीही देऊ दे, त्या दिवशी चुकूनसुद्धा घ्यायचं नाही आणि खायचं नाही. दही भात, दही साखर, पांढरी मिठाई, खीर असू दे, तुम्ही पांढऱ्या वस्तू खायच्या नाही आणि कुणाकडून मुळी घ्यायच्याच नाही. आपल्या मुलांना सुद्धा असं सांगून ठेवा की कुणी कितीही आग्रह करो, ह्या वस्तू घ्यायच्या नाही आणि खायच्या तर मुळीच नाही. या वस्तू कुणी दिल्या तर घरात सुद्धा आणू नका, उंबरठ्याच्या आतमध्ये या वस्तू घरात आणू नका, नाहीतर काहीतरी वाईट परिणाम भोगावे लागतात. त्याचबरोबर या दिवशी वैशाख अमावस्येला सकाळी बाराच्या आत आईने आपल्या मुलांवरून थोडासा भात उतरवून टाकून द्यायचा आहे. भात वेगळा शिजवायचा आहे. जो आपण खायला भात शिजवलेला आहे, तुम्ही म्हणाल त्यातलाच थोडासा भात घेते आणि मुलांवरून पटकन उतरवून टाकते, असं करू नका. उतरवायचा भात म्हणजे जी दृष्ट काढायचा भात असतो तो अळणी शिजवायचा असतो, त्यात मीठ घालू नका. थोडासा मूठभर तांदळाचा भात आपल्याला शिजवायचा आहे. तुमची दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी थोडा थोडा भात पुरेल इतके तांदूळ घेतले, तुम्ही दोन मूठ तांदूळ घेतले तरीही चालेल. तर एक मूल असेल तर एक मूठभर तांदूळ घ्या, दोन मुलं असतील दोन मुठी तांदूळ घ्या. तुमच्या पतिदेवांची पण उद्या तुम्हाला परवा दृष्ट काढायची असेल त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही भात, नुसता भात उतरवून टाकायचा आहे. मुलांना समोर उभं करा, एखाद्या पत्रावाळीत किंवा आपल्या एखाद्या कागदावर किंवा वाटीत ताटलीत भात घ्यायचा आहे, मुलांना समोर उभं करायचं आहे. पूर्व पश्चिम अशी बघून उभं करायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत नीट आईने, मावशीने, आजीने हाई हा उतारा दृष्ट काढली तरीही चालेल. आईला काही क अडचण असेल, मासिक पाळी असेल तर आ मावशी असेल, काकू असेल, आजी असेल, त्यांनी पण ही दृष्ट काढली चालेल. मूल अगदी एक वर्षापुढील असेल तर अगदी मोठं असेल तरीही चालेल. प्रत्येक मुलावरून आईने थोडासा भात उतरवून एखाद्या झाडाखाली पश पक्ष्यांना टाकून द्यायचा आहे खायला. सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत भात उतरवून सरळ बाहेर जायचं, एखाद्या झाडाखाली किंवा तुम्ही तुमच्या गच्चीवर वगैरे टाकून दिला पक्ष्यांना खायला तरीही चालेल.